उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावामध्येच एक वेगळं वलय बाळासाहेबांमुळे आपल्याला लागलेलं पाहायला मिळतं. वास्तविक पाहता उद्धवजींची पत्रिका जर पाहिली तर राजकारण्यांची पत्रिका हे असं आपल्याला कुठेही दिसणार नाही. चंद्रासोबतचा राहू हा सिंह राशीमध्ये व्यय व्ययस्थानात आहे, त्यामुळे अशा व्यक्तीला नेत्रपीडा देत होतो. षष्ठात जेव्हा केतू येतो तेव्हा तो कमरेचे विकार देणं, अस्थिविकार देणं, मणक्याचे विकार देणं, त्यातली त्यात चतुर्थातला शनी आणि गुरु, कुटुंब वत्सलता, कुटुंबातले वेगळे संस्कार आणि दशमात स्वतःच्या राशीतला बुध. हा बुध म्हणजे पैतृक ऊर्जा देणार आहे. व्यक्ती सा सापेक्षता यामध्ये बुद्धी चातुर्याने वडिलांनी समाजावर दाखवलेलं एकतर्फी प्रभुत्व आणि मरणोपरांतच नाही तर तह हयात बाळासाहेबांना मिळालेली कीर्ती प्रसिद्धी. त्यामुळे आपण आजही पाहतो ना, शिवसेना जो लोकांच्या मनामनात गावोगावी रुजलेला एक पक्ष आहे, ते नाव बाळासाहेबांमुळे आहे. वास्तविक पाहता उद्धवजींनी राजकारणात येण्याचं फार उशिराने ठरवलेलं आहे, का तर ही पत्रिका राजकारणी व्यक्तीची नाही. उद्धव ठाकरेंचा जन्म श्रावण महिन्यातला आहे, विनायकी चतुर्थीच्या दिवशीचा आणि जन्म दिवसाचा आहे, शुक्ल पक्षातला आहे. त्यामुळे या व्यक्तीला समाजकारण असो किंवा राजकारण असो एक मोठा संघर्ष करावा लागतो. मात्र पैतृक ऊर्जेचा स्रोत आणि राजकीय वारसा जरी असला तर संघर्ष हा टळ अटळ असतो. व्यक्तिमत्वाचा कार पर्सनॅलिटीचा कारकग्रह जो बुध आहे तो दशमात स्वतःच्या घरात बसलेला आहे. त्यामुळे राजकारणातली जबाबदारी येण्याआधी त्यांनी व्यावसायिक स्तरावर स्वतःचं स्थान एक अबाधितपणे केलेलं असतं आणि लाभामध्ये शुक्रा शुक्रासोबतचा हर्षल जो आहे तो एक वेगळे छंद जोपासण्याचं पण काम नेमकं करत असतो आणि व्यक्तिमत्वाचं छाप त्या माध्यमातून लोकांमध्ये दिसत असतं. आता वयाच्या सतरा अठरा एकोणीसाव्या वर्षापासूनच अन्य राजकारण्यांची मुलं तुम्हाला राजकारणात आलेली दिसते, परंतु इथं बाळासाहेब हे एक असं नाव होतं की त्यांच्यासोबत कुणीही किती आले तरी सहज मोठे होत होते आणि त्यांच्यासोबत असलेले बाळासाहेबांचे पुतणे अर्थातच राजसाहेब हे राजकारणात बाळासाहेबांचा वारसा चालवतील असं सगळ्यांना वाटायचं. मात्र चौऱ्याण्णव पासून दोन हजार बारा पर्यंतचा जो काळ होता तो ठाकरे घराण्याला तसा वादाचा यानं यानं त्या कारणाने ठरलेला आपल्याला दिसतो. त्याच्यामध्ये राहूची दशा साहेबांच्या उद्धव साहेबांच्या पत्रिकेमध्ये व्ययात राहू आहे, त्यामुळे चुलते असतील, चुलत भाऊ असतील, या नात्यातली माणसं वादाला आणि चर्चेला निमित्त ठरत असतात, ते आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मग दोन हजार चार ते पाचच्या दरम्यान जेव्हा वारस नेमणं किंवा वारसाचा विषय येतो का, तर सप्तम आणि चतुर्थ स्थानावरून हे आपण पाहतो, तेव्हा अर्थातच उद्धवजींना संधी देण्याचं काम दशमी दशमात असल्यामुळे बुधामुळं हे लाभलेलं आहे. तिथून जरी शिवसेना पक्षप्रमुख म्हणजे बाळासाहेबांचं हे नाव शिवसेना प्रमुख आहे आणि ते तळहायात राहिलेलं आहे, त्यामुळे उद्धवजींना शिवसेना पक्षप्रमुख असं नाव मिळालं. बाळासाहेबांच्या काळात जरी त्यांनी पक्षाची धुरा सांभाळली तरी ते आपल्या संघटनेत पक्षात पाहिजे तेवढा प्रभाव दाखवू शकले नाही. त्याचं कारणच काय होतं की राहूची दशा त्यांना वेगळा छंद किंवा तिथल्या तिथंच गोंधळून टाकणारी ठरत होती. आणि इकडं सुद्धा योगिनी दशा जर पाहिली तर संकटा नावाची दशा जी आहे राहूची ती दोन हजार सहा पासून दोन हजार तेरा चौदा पर्यंत होती. म्हणजे गुरुची दशा दोन हजार बाराला सुरू झाली आणि एकदमच त्यांनी उद्धवजींनी वडिलांच्या जाण्यानंतर पक्षाची धुरा सांभाळायला सुरुवात केली आणि पक्षात छलांग मारावी असं एक काम पण सुरू केलं. पण तोपर्यंत लोकांना राजसाहेब पुन्हा पक्षात येतील, शिवसेना आणि भाजप एकत्र, सॉरी मनसे एकत्र होतील या चर्चा कधीच लोक विसरून गेले आणि शिवसेनेची धुरा, शिवसेनेचं अस्तित्व उद्धवजींनी सांभाळायला सुरुवात केली. आता गंमत बघा सर, दोन हजार बाराला त्यांना गुरुची दशा सुरू झाली. गुरु महाराज जिथं बसतात तिथली स्थानानी करतात आणि त्याच्यासोबत शनी असल्यामुळे वैराग्य, विरह, संघर्ष हा यांच्या पत्रिकेत आपल्याला दिसून येतो. म्हणजे दोन हजार बारा पासून दोन हजार चौदा पर्यंतचा काळ शिवसेना आणि भाजप यांच्याशी युती असली तरी पण तितकासा चांगला राहिला नव्हता. जो की पक्षाची धुरा हातात घेतल्यानंतर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीला गोपीनाथ मुंडेंनी तेव्हा युती तुटू दिली नव्हती. शिवसेनेचे असलेलं बाळासाहेबांचे आणि त्यांचे संबंध हे मजबूत केलेले होते. मात्र दोन हजार चौदाची निवडणूक त्यांनी एकत्र लढून देखील मध्येच तुटण्याच्या मागे आली. सुरुवातीचा विचार एकत्र लढविण्याचा झाला का, तर त्यांना तिथे संकटा नावाची दशा संपलेली नव्हती आणि पत्रिकेमध्ये व्यातला राहू कीर्ती जरी देत असला तरी त्या ठिकाणी चंद्र असल्यामुळे इन्फेक्शन कुठलं तरी कन कन्फ्युजन करण्याचं काम नेहमी करत असतो. म्हणून चौदाची निवडणूक सुद्धा तीच गोंधळात गेली. दोन हजार चौदाची निवडणूक वेगळी लढवली आणि भाजपचं सरकार आलं. भाजपचं सरकार जेव्हा त्या ठिकाणी आलं तेव्हा पक्षाने त्यांना बाहेरून पाठिंबा दिला नाही आणि आतमध्ये पण प्रवेश केला नाही सुरुवातीला, तर कायम विरोधी पक्षात राहायचं म्हणजे काय, चतुर्थातला गुरु आणि दशमातला बुध, त्यांना खंबीर भूमिका घ्यायला भाग पडला त्या ठिकाणी.
जेव्हा खंबीर भूमिका तर घेतली विरोधी पक्षनेता म्हणून राहायचं, पण ते एक थोड्याच काळापुरतं राहिलं, महिना पंधरा दिवसाचं, आणि भाजपसोबत त्यांना पुन्हा जावं लागलं. हा एकूण काळ जर आपण पाहिला तर संकटाची दशा संपून सत्तेत सहभागी होण्याचा काळ त्यांचा सुरू झालेला होता. म्हणजे खरा राजकीय काळ उद्धव साहेबांचा इथून सुरू झाला होता. पण आता या पत्रिकेला गंमत आहे थोडी. हा जरी त्यांना सत्तेचा काळ सुरू झालेला होता तरी चौदा ते एकोणीस पर्यंत त्यांनी भाजप त्यांना भाजपने सोबत घेऊन सुद्धा सन्मानाची वागणूक तर सोडा, पण हीन दर्जाची वागणूक दिली. त्यामुळं भाजपपासून शिवसैनिक आणि साहेब उद्धव साहेब हे सुद्धा दूर गेले, मनाने दूर गेले आणि विचाराने पण दूर होत गेले. दोन हजार एकोणीसची निवडणूक जेव्हा लागली तेव्हा लोकसभेला विधानसभेप्रमाणे दोन हजार चौदाच्या लोकसभेप्रमाणे भाजपसोबत ते राहिले आणि मोठ्या मताधिक्याने मोदी लाट असेल किंवा त्यांचे ग्रहमान असतील ते बऱ्यापैकी चांगले निवडून आले. गंमत काय झाली, सहा महिन्यावर जेव्हा दोन हजार लोकसभेच्या निवडणुका आल्या, विधानसभेच्या सॉरी, तेव्हा भाजपने त्यांना म्हणजे आपण इथं पक्षीय विचार न करता शत्रुपीडा या नावा या प्रकारे आपल्याला पाहा पाहावं लागेल, तर त्यांना तिथे जागा फटका होण्याची शक्यता आधीच लक्षात आली, जागा वाटप असेल किंवा अन्य काही असतील. म्हणून दोन हजार एकोणीसची निवडणूक एकत्र लढून देखील ते सत्तेपर्यंत पोहोचण्याच्या वेळेसच दिलेला शब्द शब्द छल आणि शब्द छल कपट हे धान्या या गुरुच्या दशेत राहूची दशा आली की बरोबर आपल्याला इथं पाहायला मिळालं.